बारामतीत भाजप नवी चाल खेळण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा सकाळपासून रंगतायत आणि या चर्चा होण्यामागचं कारण म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघासाठी अजित पवारांनी डमी उमेदवारी अर्ज घेतलाय. याचा अर्थ बारामतीत ताई विरुद्ध भाऊ असा संघर्ष पाहायला मिळणार का, अशा चर्चा व्हायला आता सुरुवात झाली आहे. संपूर्ण देशाचं लक्ष लागून असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात पवार विरुद्ध पवार असा संघर्ष पाहायला मिळतोय. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर होणारी ही खरं तर पहिलीच निवडणूक आहे आणि त्यामुळेच sharad pawar आणि ajit pawar या दोघांनीही आपली ताकद पणाला लावली आहे. त्यामुळे बारामती ही काकांची की पुतण्याची हे निकालातनं स्पष्ट होईलच. बारामती लोकसभा मतदारसंघात sharad पवारांच्या राष्ट्रवादीकडनं विद्यमान खासदार supriya sule या रिंगणात आहेत, तर महायुतीकडून अजित पवारांच्या पत्नी sunetra pawar या रिंगणात आहेत. नणंद विरुद्ध भाऊजय असा हा सामना रंगेल अशी चर्चा असतानाच आता ताई विरुद्ध भाऊ असा हा सामना खेळला जाऊ शकतो अशाही चर्चा सुरू झाल्यात. कारण अजित पवारांच्या नावानं बारामतीसाठी डमी उमेदवारी अर्ज घेतला गेलाय. बारामतीमधून sunetra pawar या अठरा एप्रिलला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि त्यासाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयातनं त्यांच्या नावे अर्ज घेण्यात आलाय. त्यासोबतच उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या नावाचाही अर्ज घेतला गेलाय. sunetra pawar यांचा अर्ज काही कारणांमुळे बाद झाला तर उमेदवारीबद्दल प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळेच ajit pawar यांच्याकडनं अर्ज भरला जाऊ शकतो. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडनं supriya sule आणि रोहित पवारांच्या आई सुनंदा पवार तसंच सचिन दोडके यांनी अर्ज घेतलेत. बारामतीत दररोज काही ना काही हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला पाहायला मिळतोय. त्यात आता अजित पवारांनी डमी उमेदवारी अर्ज घेतल्यानं चर्चांना तर उधाण आलंय. यामागं भाजपची नवी चाल आहे का किंवा कुठल्याही परिस्थितीत बारामती काबीज करायचीच हे एकमेव उद्दिष्ट असल्याचं भाजपकडून वारंवार सांगण्यात येतंय. त्यामुळे अजित पवारांच्या नावे डमी अर्ज घेणं ही सुद्धा भाजपची नवी खेळी आहे का अशाही चर्चा सुरू झाल्यात. बारामतीत supriya sule विरुद्ध sunetra pawar असा बहुचर्चित असलेला सामना हा ताई विरुद्ध भाऊ असा होईल का याकडेही सगळ्यांचं लक्ष लागू नये. बघूयात बारामतीच्या राजकारणात आणखी काय काय पाहायला मिळतं. तोपर्यंत पाहत रहा Lokmat डॉट कॉम. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.